जर संत मानवी जीवनामध्ये एवढ्या महत्वाचे असतील तर ते संत मुबलक प्रमाणात भेटायला पाहिजे, लवकर भेटायला पाहिजे आणि अगदी सहजरित्या उपलब्ध व्हायला पाहिजे. नेमकं उलट होतो, पण परमार्थामध्ये आल्या आल्या संतांची भेटच होत नाही. आता याबद्दल फार बोलले गेले, नेहमी ऐकलं जातं, प्रमाण तर एक से एक आपल्याला देता येतील महाराज. संतांची भेट होणं किती अवघड आहे.
चंद्रामृत सुखे सेवविल,
चंद्रामृत सुखे सेवविल,
हस्ता जाता रवी धरवेल,
हस्ता जाता रवी धरवेल,
बाया हेळा सागर तरवेल,
माया हेळा सागर तरवेल.
परी त्या साधूची भेटी न होईल गा, परी
त्या साधूची भेटी न होई गा,
परी त्या साधूची भेटी न होईल गा,
त्या साधूची भेटी न होई गा.
ऐसी ऐसी याने भेट तिथे साधू, ऐसी ऐसी याने भेट तिथे साधू,
ऐसी ऐसी याने भेट तिथे साधू, ऐसी ऐसी याने भेट तिथे साधू.
चंद्रामृत सुखे सेवविल, हस्ता जाता रवी धरवेल, बाया हेळा सागर तरवेल, परी त्या साधूची भेटी न होईल गा.